नवी मुंबई बेलापूर शहाबाज गावातील भाजपाचे कल्पेश कुंभार यांच्यावर मध्यरात्री गुंड्यांनी त्यांच्या कुटुंबावर व त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केला. कल्पेश कुंभार यांनी सांगितले की निवडणुका जवळ येत आहे आणि त्याच अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या काही गुंड्यांनी त्यांच्यावर हा हल्ला केला आहे. या हल्ल्यामध्ये त्यांच्या वडिलांना मारहाण तर त्यांच्या पत्नीचा विनयभंग करण्यात आला असून संपूर्ण कुटुंबाला त्रास देण्यात आला आहे. यावेळी कुंभार यांच्या घरातील बेडरूममध्ये जाऊन सामान अस्तव्यस्त करण्यात आले असून बाथरूमची पूर्ण तोडफोड करण्यात आली आहे. तर कुंभार यांच्या देवाच्या मूर्त्या बनवण्याचा कारखाना आहे, त्या कारखान्यातील देवांच्या मूर्त्यांची तोडफोड करण्यात आली आहे. यावर कल्पेश कुंभार यांनी सांगितले की मला 2 दिवसात ठार मारतील अशी धमकी देखील देण्यात आली आहे. कल्पेश कुंभार यांनी या प्रकरणाची पोलिसात तक्रार केली असून पोलिसांनी गुन्हा दाखल करत पंचनामा केला आहे. पोलीस आता या संपूर्ण घटनेचा तपास घेत आहेत.
इलेक्शनचा राग आहे हा. इलेक्शनच्या टायमाला पण माझ्या विरोधात असेच त्यांनी व्हिडिओ वगैरे टाकल्या होत्या. आता त्यानंतर मी आज सकाळी ना 8:30 वाजता झोपलो होतो बेडरूममध्ये. त्यानंतर अचानक अजय कुंभार, मंदार कोळी, प्रयाग कुंभार, अजून कमलेश असे 5 जण पोरं माझ्या घरात घुसले आणि इथे 4-5 जण उभे होते. त्यांनी जेव्हा घरात घुसताना, हा माझा कारखाना आहे, कारखान्यातनं घुसत घुसत गणपतीवर लाता, गणपतीच्या मूर्त्या तोडल्या, मडकी तोडली, त्यानंतर माझी काचा तोडल्या, त्यानंतर घराचा दरवाजा तोडला, आई वडिलांना मारहाण केली, बायकोला मारहाण केली आणि मग नंतर घरामध्ये आले, बाथरूमच्या खिडक्या वगैरे त्यांनी सगळ्या तोडून दिल्या आणि बायकोला पण कपडे फाडून त्यांनी मारलेला आहे. म्हणजे
सर, नक्की हा राग का आहे आणि कशामुळे?
हा इलेक्शनचा राग आहे त्याच्या मनात. तेव्हापासूनच इलेक्शनच्या वेळेला पण माझी अशीच एक व्हिडिओ त्यांनी व्हायरल केलेली, काही नसताना चुकीची व्हिडिओ व्हायरल केली. आताही त्यांनी तेच केलेलं आहे आणि मला अशी धमकी पण दिली का तुला 2 दिवसात आम्ही ठार मारू, आम्ही तू तर एकटाच आहेस, आम्हाला तर 3 भाऊ आहेत, आमचा एक गेला फरक नाही पडत, पण तुला आम्ही ठार मारूनच जाणार, असे ते जाताना बोलले. आणि आईला पण, वडिलांना, माझ्या इथं जो विनेश म्हात्रे म्हणून पोरगा आहे त्याला पण खूप त्याच्या डोळ्यावर वगैरे मार लागलेला आहे, पोटात त्याच्या फायटी वगैरे आणि लाथा बुक्यांनी त्याला मारलेला आहे.
पोलीस स्टेशनमध्ये गेला होतात का?
पोलिसांनी चांगलं सहकार्य केलं आणि त्यांच्यावर FIR पण दाखल झालेला आहे. सगळी कलमं पण लावलेली आहेत. पोलिसांनी सांगितले त्यांना लवकरात लवकर आम्ही अटक करू.
तुम्ही कोणत्या पक्षाचे आणि ते कोणत्या पक्षाचे होते?
मी BJPचा काम करतो, एक जिल्हा उपाध्यक्ष युवा मोर्चाचा, आणि ते तुतारीचं काम करत होते ती लोक. तेव्हापासून हा राग आहे. आत्ताच नाही, मला हे 3 महिने झाले असाच त्रास देतो.
सर, या अगोदरही तुमच्यावर हे झालेलं आहे हल्ला, त्याबद्दल?
त्याच्यामध्ये पण बघा, ते एक पत्रकारांनी व्हिडिओ बनवली होती, त्याच्या मागे पण तो अजय कुंभार हा त्या व्हिडिओमध्ये त्याची गाडी दिसते, तेव्हा पण त्यांनी असाच केला होता, चुकीची व्हिडिओ व्हायरल केली होती. आणि आताही मला धमकी दिली, तुझ्या परिवाराला संपवून टाकू. माझ्या लहान मुलाला पण त्यांनी ढकलून दिला आज. लहान मुलगा पण, आणि गणपतीच्या मूर्ती तोडल्यात, लाता मारल्या, हात तोडलेत गणपतीचे. अजून बघा ना, मडकी वगैरे सगळी तोडत तोडत गेले. यांना देव पण यांना दिसत नाही का काय? देवाचे हात तोडता. आणि फुल दारू पिऊन हातात बिअरची बॉटल घेऊन माझ्या ते बिअर तो पोटात टाकणार होता. बिअर वगैरे घेऊन ते माझ्या घरात घुसले होते.
किती वाजता ही भानगड झाली?
ही 8:30 वाजता झाली सकाळी आणि लगेच मी पोलिसांना फोन केला, पोलिस 20 मिनिटात लगेच आली इथे.
इलेक्शनमध्ये जे आमदारासोबत तुम्ही काम केलं, त्यांना याबद्दल काही कळवलं का तुम्ही?
हो, ताईंनी कळवलंय. ताई बोलले जे कायद्याने होईल त्यांच्यावर कारवाई होईल, तू काळजी नको करू, पक्ष म्हणून आम्ही तुझ्या पाठीमागे सदैव उभे आहात, असं त्यांनी म्हणून.
मुळात ही भांडणं कशामुळे?
हा इलेक्शनचा साहेब राग आहे ना. बघा ना, आता इलेक्शनच्या टायमाला पण माझी त्यांनी अशीच व्हिडिओ त्यांनी व्हायरल केली होती आणि आताही त्यांनी तेच केलं. तो मारता मारता पण बोलत होता.
स्टार्ट.
आणि माझ्याबरोबर सुनील दिवाकर म्हणून मुलगा असतो, त्यालाही रात्री 3:30 वाजता त्यांनी बेदम मारला आहे. त्यानंतर NC करायला गेला तो, तर तिथं ती पोलीस स्टेशनच्या बाहेर सगळे 8 जण उभे होते. तू जर NC केली तर आम्ही तुला परत मारू. मग तो घाबरून परत घरी आला. त्यानंतर एक गौरव पाटील म्हणून मुलगा आहे बेलापूरचा, त्याचे पाय तुटेपर्यंत त्यांनी रॉड वगैरे मारले. त्यांची दहशत माजवतात ते. हा बेलापूर आहे का बिहारमध्ये आपण राहतो? पोलिसांना माझा सवाल आहे आणि पोलिसांची भीतीच नाही त्यांना पहिली गोष्ट. तर पोलिसांनी यांना लवकरात लवकर अटक करावी ही माझी मागणी आहे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.